ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा नांदणी मठाचे श्री स्वस्ती श्री जिनसेन भटारक पट्टाचार्य महाराजांशी फोन न्यायालयीन लढाई लढून माधुरी हत्तीनीला परत आणण्याची महाराजांची प्रकाश आंबेडकरांना विनंती आज नांदणी येथे जाऊन वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वस्ती श्री जिनसेन भटारक पट्टाचार्य महाराजांची आज भेट घेतली यावेळी महाराजांच्या मध्ये व सर्व पदाधिकाऱ्यांच्या मध्ये चर्चा झाली यावेळी माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी या आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे असे सांगून पाठिंबा दर्शवला कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांना फोन करून महाराजांचे बोलणे करून दिले यावेळी प्रकाश आंबेडकरांनी महाराजांना माहिती विचारली त्यावेळी महाराजांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने हत्तीला वंतारा या ठिकाणी नेण्यात आल्याचे सांगितले प्रकाश आंबेडकर यांनी याबाबत न्यायालयीन लढाई लढण्याची गरज असल्याचे सांगितले त्यावेळी महाराजांनी आपण स्वतः वकील आहात तर आपणच यासाठी प्रयत्न करा व माधुरीला परत आणा अशी प्रकाश आंबेडकर यांना विनंती केली विनंतीला मान देत प्रकाश आंबेडकर यांनी माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी मी प्रयत्न करीन अशी ग्वाही दिली यावेळी वंचितचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम कोल्हापूर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे शिरोळ तालुकाध्यक्ष संदीप कांबळे तालुका उपाध्यक्ष किरण कांबळे तालुका उपाध्यक्ष दिलीप कांबळे तालुका संघटक निखिल कांबळे तालुका महासचिव गौतम कांबळे तालुका महासचिव जीवन आवळे तालुका संघटक अजित कांबळे तालुका सल्लागार यल्लप्पा नाईक तालुका संघटक प्रशांत मळगे तालुका सचिव प्रशांत कांबळे सामाजिक कार्यकर्ते अरविंद धरणगुत्तीकर विद्याधर कांबळे किशोर सासणे यासह अन्य

ते सगळं सुप्रीमच सुप्रीम, सुप्रीम कोर्टाचा निकाल हायकोर्टाचा निकाल ऍक्च्युली एचपीसीचा एचपीसीच ठराव जनता ठरावांना सुप्रीम हायकोर्टाने आणि सुप्रीम न मान्यता दिलेली आहे मान्यता दिली हा आता लढायचं असेल तर सुप्रीम कोर्टातच कोर्टात त्यातलं मला एवढं काय फारसं माहिती नाही आहे वकिलांच्या वकिलांनाच कळेल मला एवढं काय माहिती नाही आहे आपणच वकील आहात आपल्याला जास्त माहिती असणार हा तेच की आपल्याला सर्व काही माहिती असणार आपण आपण प्रयत्न हो हो, हो.